तुम्ही आता जर सतरा सप्टेंबर अठ्ठ्याहत्तरचा जो उल्लेख काढला तर तुमचं एक भाषण रीलमध्ये सातत्याने समोर येत असतं की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा तो दिवस ज्या दिवशी तुमचे मोठे भाऊ गेले आणि दुसरा एक दिवस जेव्हा तुम्ही उल्लेख केला तर गोपीनाथ मुंडे गेले, ते दोन दिवस माझ्या आयुष्यातले खूप वाईट आहेत.
बरोबर आहे.
तुमचं ते भाषण नेहमी समोर येत असतं. गोपीनाथ मुंडे या महाराष्ट्रात नसल्यामुळे म्हणजे तुम्ही जेव्हा तुमची साथ तुटली तिथून पुढे काय काय या महाराष्ट्राने गमावलं असं तुम्हाला वाटतं?
असं आहे की एक तर जे आहेत गोपीनाथराव मुंडे हे असते, एक तर ते भारत सरकारमध्ये मंत्री झाले असते, एक मजबूत सपोर्ट मला मिळाला. खोट्या चुकीच्या आरोपावरून मला आतमध्ये जावं लागलं नसतं, माझ्या कुटुंबियाचे हरण झाले आणि ओबीसीचं काम आणखी जोमानं फार पुढे आम्ही देशभरामध्ये नेलं असतं ते असते तर, आणि एक मोठा सपोर्ट मला मिळाला असता. ते मला नेहमी नेहमी म्हणायचे की भुजबळ ह्या सामाजिक याच्यातले ओबीसी विषयातले आमचे नेते आहेत, आमचे मोठे बंधू आहेत, आणि त्याप्रमाणे ते वागले. तर माझ्यावर हे जे काही संकट आले त्यावर ते निश्चितपणे उभे राहिले असते.
तुम्ही सातत्याने जेव्हा तुमच्याकडून एक हतबलता दिसून येते की दुसरं कोणी आज बोलत नाही, जर गोपीनाथ मुंडे आज समजा नाही आहेत, जर जरचा विषय आज ते नाही आहेत, पण तर तुम्हाला आज एक त्यांना निरोप द्यायचा असता की आज अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रात, तुमची गरज आहे, तर तुम्ही त्यांना काय निरोप दिला असता?
काय निरोप दिला असता की हे विवाद ज्यासाठी तुम्ही आम्ही लढलो, आपल्या अगोदरचे काही लोक लढले, ते आरक्षणच आज धोक्यात आलं आहे. आरक्षण धोक्यात आलं याचा अर्थ चोपन्न टक्के लोक जे आहेत हे जे आता आतापर्यंत गाळात राहिले तसंच राहण्याचे दिवस आलेले आहेत शिक्षणात, नोकरीत, सगळ्या ठिकाणी. आणि म्हणून आता चार दिवसात चार आत्महत्या झाल्या. कोण कुंभार समाजाचा, दोन वंजारी समाजाचा, एक माळी समाजाचा. काय आज तुम्ही असते तर ही वेळ आमच्यावर आली नसती.
तुम्ही तिथे जेव्हा रेणापूरला गेलात वांगदरी गावात आणि तुमचा रुमाल काढून त्या मुलाचे जेव्हा तुम्ही अश्रू पुसले, अनेक जण म्हणाले की आम्हाला आज मुंडे साहेब आल्यासारखं वाटलं.
काय करणार, लहान लहान लेक लेकरं बाळं होते, मला बघून तर आणखीनच रडायला लागले ते. शेवटी जवळ घेऊन त्यांना धीर दिला, काळजी करू नका. ते प्रसंग वेगळे असतात हो, टची प्रसंग असतात. काही काही वेळेला आपण आपल्या राहत नाही खरं म्हणजे.
ते हृदय पिळवटून निघतं की, कारण मी त्या दिवसातून गेलेलो आहे.
बरोबर.
मी सुद्धा असेच आईवडील लहानपणी गमावलेले आहे आणि एक अतिशय लहान दहा बाय बाराच्या पत्र्याच्या खोलीमध्ये महा माझगावला, जिथे लाईट नाही, नळ नाही, मोरी नाही, संडास नाही, अशा ठिकाणी दिवस काढले आणि शिकलो म्युन्सिपाल्टीच्या दिव्याखाली अभ्यास. ते दिवस सुद्धा उभे राहतात. आता तरी कोणीतरी आहे, आरक्षण आहे, हे आहे, ते आहे सारखं. त्यावेळेला तर ते आणखी काहीच नव्हतं ना.